राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता संध्याकाळचा टाईम आहे आणि आमची चालेल संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी मित्रांनो. तर रामदाच्या आईना मस्त बेसन पीठ कालवलं आहे थाटीमध्ये. आणि काय करायचे भज्या का बेसन?
बेसन करायचे तयावरचा, पण मग हा खाया पाहिजे ना, मग त्याला मी बिना मिरचीच दोन तीन भजे काढून देते.
हां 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 तवेवरचा ना?
हा, आणि मग नंतर बेसन करू.
बरं बरं, काढ काढ. तर मित्रांनो आता तवेवरचं भजे म्हणला तर खरंच बालपण आठवत होती का आम्ही लहानपणी आमची आई आम्हाला असं तवेवरचं भजे करून द्यायची. तेव्हा कायचं मित्रांनो हॉटेलातलं भजन कायचं काय आलंच गोल भजे नाही, असंच तवेवरचं भजे पण गोड लागत होतं मित्रांनो, खास चविष्ट. आजू तुला काय खायचे? भज्या? <laughs> तर आधी त्यालाही भज्या खावीशी वाटलाय पहा मित्रांनो. तर रामदाची आई आता भजे करते तवेवरचं गोल भजे. गोल म्हणजे चपटुळं बरं का मित्रांनो, असं गोल गोल करायचं आणि चपटुळं ते. हे पहा, तर हे भजे मला पण लय आवडतात मित्रांनो. आणि काल शेंगा बुजून ठेवल्यात भानवशी पहा. हां, तुला खायचे ना भाऊ? हां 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 आजूला खायचे, आजूला.
आता हे भजे म्हणजे काय लय प्यायला लागत नाही, झटपट मस्त.
तेल नाही लागत. तर मित्रांनो ह्या भजीला काही जास्त तेल नाही लागत, पण मग चविष्ट लय. तवेवरचा भजे म्हणला ना तर खरंच जुन्या आठवणी येतात, जुन्या काही का भाकरी हो, कुठं गावाला निघालो, कुठं शाळेत निघालो का ह्या असं आमच्या आई द्यायची करून आम्हाला भजे भाकरी हो. आणि रामदास पडलाय आडवा मस्तपैकी, मोबाईल घेतला हातामध्ये. रामा जमलाय काय दिवसभर? हा दिवसभर पोरा काय उदाहरणार इकडे तिकडं. हे त्याच्या अंग नको चढू, <laughs> मोबाईलवरून भांडणं होत्या ती.
हम्म.
आणि मित्रांनो दिवसभर कामांची थोडी थोडी दगदग राहते, कारण आता कामांचा सीजन आलायच.
बरं नाही.
आता भुईमुग काढण्याचं काम चालू आहे, तेवढा संपला का लगेच भात कापणी आणि त्यानंतर मग गवात काढी, ह्या सगळ्या गोष्टी राहते ती. आणि संध्याकाळची कुठंतरी विश्रांती भेटत आहे. आणि बरंच आता दिवस झालं मला बाहेरचा व्हिडिओ बनवायला वेळच नाही भेटत, त्याच्यामुळं मग आपलं हे daily vlog मी आपल्यासाठी दाखवतो आहे. तर आता आदित्यचं भजे तयार झालं, तुकडं करून ठेवायचं काय फुकून?
हा म्हणजे तू खाईल तुला
हा गार होतील म्हणजे मग आदित्य खातोय.
दरे.
खा, हां खा, मस्त खातोय आदित्य पहा. हां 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 नको येऊ. आणि आता उरलेल्या पिठाचं आपल्याला पिठला करायचे म्हणजे बेसन तयावर. आणि तयावरचा बेसनसुद्धा मित्रांनो मस्त होत आहे. जर कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची जर असेल ना एकदम भारी होत आहे. आणि आज थोडासा जब गब आणि आज थोडासा स्वयंपाकाला टाईम झाला आहे, त्याच्यामुळं मग आपला पिठला आणि सगळाच मिठला म्हणतात ना. जिरा, लसूण, हिरवी मिरची याची सगळीच फोडणी तयावरच, त्यात थोडासा कढीपत्ता आणि असा तयावरसुद्धा पिठला आहे ना मित्रांनो, खमंग फोडणी देऊन खास होत आहे. जिरा, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, थोडीशी हळद, हा मस्त सुगंध फोडणीचा खमंग वास आणि थोडासा असा पाताळच आणि एक नऊ दहा मिनटं शिजून द्यायचा, झाला पिठला. चुलीवरचा आपला तयावरचा पिठला. आणि थोडासा चवीनुसार मीठ.
आदू दर मी तुला चालतो थोडं थोडं.
रामदास चालतोय आधी त्याला. खरंच मित्रांनो बालपण म्हणला का खरंच छान राहतात नाही का. आणि बालपणातच आता हे भाऊ दोघंजण समजा आता ह्या वयात राहतात समजा एकमेकावर माया, पण कधी कधी असंही होत आहे का एकदा भाऊ मोठाला झालं का मग एकमेकाचं वैरसुद्धा होतं, ते काही कारण असतं. तर चला आता स्वयंपाक झालाय आणि आमची पंगत बसली आता जेवायला. आजचा आमच्या जेवणातला मेनू आहे पिठला भात आणि भाकरी, आणि पिठला विशेष तयावरचा पिठला, ते तर मित्रांनो मी आपल्याला दाखवलाच. तर मित्रांनो या सगळी जेवण करायला आता. तर चला मित्रांनो आता जेवणा झाल्यात आणि चला आथरून टाकायचं काम आपल्या गोदड्या, गावाकडली गोदडी. तर ह्या पहा मित्रांनो अशा पद्धतीनं आपल्या या गावाकडल्या गोदड्या आता आथरून टाकलाय. आधी घे झोपून भाऊ, आणि घे झोपून. रामदास गेलाय झोपून तिकडं. तर चला मित्रांनो आता मस्त गोदडी घेऊ अंगो आणि घेऊ झोपून. ही गावाकडली गोदडी ना मित्रांनो खरंच उबदार. आणि मी आपल्याला सांगत आलोय का ही गोदडी म्हणजे ही खरंच धांदूक आणि लुगडीची गोदडी राहते ना, एकदम जाड आणि एकदम उबदार राहते. तर मित्रांनो आता आपण पुन्हा उद्या एका व्हिडिओमध्ये भेटणारच आहे ती, पण तोपर्यंत आता झोपून घेऊ आणि उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत सगळ्यांनी गुड नाईट, शुभरात्री मित्रांनो.
सुप्रभात मित्रांनो, आता सकाळचं सहा वाजलं ते मी आपल्याला म्हणलो होतो ना का आपण सकाळ पुन्हा भेटू. तर मित्रांनो सुंदर अशा सकाळच्या सगळी खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या एका नवीन व्हिडिओला पुन्हा एकदा सकाळचं सुरुवात होते. आणि या सकाळच्या वातावरणामध्ये वेगवेगळ्या पक्ष्यांचा वेगवेगळा किलबिल करणारा हा आवाज नेहमीच ढगाळ आणि धुक्याचा असं हे सकाळचं सुंदर वातावरण. तुझी झाली ना आंघोळ?
हा
तापला का पाणी मला?
हा मग तापलं.
देऊ उतरून मग. चला मित्रांनो आता आंघोळ करून घेऊ. आता रामदास आहे पाणी देते उतरून आता.
झाले का आंघोळ?
हा झाली, झाला का चहा?
हा चहा झालाय बरं.
डोकी सुद्धा ना, डोकी सुद्धा. आज दुधाचे
दुधाचे
कोणाच दूध?
खाली रामदाच्या नानाने दिला.
हा मग आज तर लय दिवसांना दुधाची चहा भेटतो आहे का नाही?
हम्म.
आपला आरसाही पार फुटून गेलाय, दुसरा आरसा आणायला लागतो बरं का.
काय बाजारात जातो पण ध्यान राहत नाही.
बरं तोंड दिसलं म्हणजे बस ना. <laughs> चलो ये आ गया सुबह का चाय. या मित्रांनो मग गरम गरम चहा प्यायला. रामदास का उशीर आलाय पाणी?
मगाशी झालंय, खाली वळेल नव्हतं, आपल्याला माहितच नाही झालं.
हां हां हा ना, इकडे खाली ओढेल नव्हता ना.
मग एवढ्यात मगाशी माहित झालं आईला.
तर मग आता रामदास ऐकत काही स्वयंपाक. आणि मग दोन तीन दिवस झालं पाणीच नव्हतं राहिला पियाचा, इकून तिकून जऱ्याचा आणायचो. चला आता दोन चार दिवसांना पाणी आलं आहे, मग चला रामदासचा भरायचा काम, त्याच्या ऐकत ते स्वयंपाक. तेवढा हांडा भरून ठेवलं का रामा तिकडं?
हा ते भरून ठेवलं.
एवढंच राहिलं ना भरायचा?
हा हे भरायचे आणि मग ती कळशी एक भरून दे.
हां मग झालं का? चला आता पियाचा पाणी भरायचा काम चालू आहे.
आज तर पका पाणी झालंय, मग शेंगा कशा वाळत झालाय?
हा ना, आज सकाळच पाऊस चालू झाला आहे बा. आता ह्या एवढ्या शेंगा कुठं वाळत घालायच्या?
तर बाहेर तर नाही घालता येणार म्हणा.
हा ना, आता बाहेर सारखं पावसाची झिमझिम येते, उघडतोय जातोय नाही का,
इकडं पडीमध्येच ओतून देऊ त्या.
कुठेतरी पसरून द्यायला लागतील, नाही तर मग ना पक्की बुरशी लागते ना.
हां हा मग
बरं काढावं तर तिकूनही सुख नाही <laughs> नाही हा तरी उतरून जायला त्या काही निभारतात ना.
नाही काढलं तर त्या उतरून जाईल. हम्म.
बरं पाहू आता आजच्या दिवस देव पसरून येतच त्यासारख्या बाहेर टाकलोय मग त्या कसा हेच पाणी आला ठेवू गोळा करून नाही का.
आज म्हणजे वातावरण वेगळाच आहे ना.
तर मित्रांनो एवढ्या शेंगा काढल्यात हे इडं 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 आणि बाकीच्या तिकडे ठेवल्यात वाळून. पण आता ह्या नेमका कालच काढल्या त्याच्यामुळं मग आणि मग त्याच्यामुळेच ह्या कामाला लांबतात मग या असे काय मित्रांनो. चला आता या कुठंतरी पसरून ठेवायला लागतील अशा.
हा इकडे पडीतच टाकू आता दुसरे कुठं.
चालेल चालेल. टिप टिप बरसा पाणी. रोज पाऊस आहे ना, संध्याकाळावरून यायचा किंवा रात्री यायचा, आणि आज एकदम सकाळी सकाळीच पाऊस चालू झाला आहे. तर मित्रांनो आता ह्या पावसामुळं काय झालं आहे, ज्या भाता कापाय आल्यात ना ती कापणी खोळंबून राहिली. कारण कापूनही उपयोग नाही मित्रांनो. कापून जर टाकली आणि पाऊस जर आला ना तर मग ती नुकसान होते, मग त्यापेक्षा न कापलेली बरी. पण मित्रांनो तसं काही घाबरून जायचं कारण नाही. आता हवामान खात्यानं अंदाज दिला आहे का फक्त दोन तीन दिवस पाऊस राहणार आहे आणि दोन तीन तारखेपासून पुढं थंडी सुरू होणार आहे. पाहू आता हा अंदाज कितपत खरा ठरतो त्या. आणि आमच्या शेतकरी बांधवांसाठी ही बातमी आनंदाची, कारण कसं आहे मित्रांनो, बरीचशी भाता कापाय आल्यात का नाही आता, मग कापणी जोरात चालू होईल. आणि आजचं वातावरण म्हणजे एकदमच सगळीकडे एकदम जबरदस्त धुकं येते हे पहा. आणि रिमझिम स्वरूपात हा पाऊस चालू झाला आहे. मोक्कार गऱ्या भेंड्या लागल्यात पहा मित्रांनो. ह्या भेंडीची झाडं आहेत ना फार सुकून गेली होती, पण मग आता पाऊस होतोय त्याच्यामुळं मग पुन्हा फुला लागल्यात ह्या पहा. आणि पुन्हा बारीक बारीक कळं पण लागायला सुरुवात झाली. तर मित्रांनो आजचा हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.